नमस्कार, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर मी एक 2-3 दिवसापूर्वी एक व्हिडिओ पब्लिश केला होता की डिजिटल मार्केटिंग एजन्सीसाठी मराठी लेखक हवेत. तर त्याच्यासाठी अनेक जणांनी मला ड्राफ्टमध्ये ईमेल केले आहेत, त्यांचा रेझ्युम किंवा मी जो फॉर्मॅट सांगितला त्याच्यामधून त्यांनी त्यांचं ॲप्लिकेशन केले आहेत. त्यामुळेच आज मी अशा रिक्वायरमेंट इथेही शेअर करणं सुरू करणार आहे, जेणेकरून ज्यांनी ज्यांनी त्या ॲप्लिकेशन्स केले आहेत त्याच फॉर्मॅटमध्ये तुम्ही इथेही ॲप्लिकेशन करायचे आहेत आणि तुम्ही जर त्याच्यामध्ये बरोबर तुमचा क्रायटेरिया पूर्ण झाला तर तुम्हाला त्यांच्याकडून कॉल येणं सहज शक्य आहे. तर डिजिटल मार्केटिंग एजन्सीच्या दोन रिक्वायरमेंट मी आज शेअर करत आहे, दोन्ही पुण्यामध्ये आहेत. तर पुण्यातल्या लेखकांनी किंवा जे पुण्यात येऊन काम करू शकतात त्यांनी सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि डिजिटल मार्केटिंग एजन्सीमध्ये काम कसं चालतं त्याची माहिती मी त्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी दिलेली आहे. तसंच काम करायचं आहे. आणखीन काही निकष आहेत का तर ते सगळे या व्हिडिओत सांगते. व्हिडिओचं कंटेंट तुम्हाला आवडलं तर लाईक, सबस्क्राईब जरूर करा आणि अशीच नवनवीन लेखकांपर्यंत ह्या यूट्यूबची माहिती जरूर पोहोचवा. ही रिक्वायरमेंट कुठे आहे? ही रिक्वायरमेंट आहे डिजिटल मार्केटिंग एजन्सी. पहिली आहे नारायणपेठ इथली डिजिटल मार्केटिंग एजन्सी आहे क्रिएटिव्ह प्रोडक्शन. त्यांना पुणे येथे मराठी कंटेंट रायटरची आवश्यकता आहे. त्यांना पात्रता काही दिली आहे त्यांनी, मराठी साहित्याची जाण असावी, दृकश्राव्य माध्यमांमध्ये काम करता यावे म्हणजे ऑडिओ व्हिज्युअल, चालू घडामोडींवर माहिती असणं आवश्यक, नवनवीन संस्कृतीबद्दल माहिती असावी, मराठी, इंग्रजी, हिंदी. आता मी जसं सांगितलं की जरी मराठी कंटेंट रायटरची रिक्वायरमेंट असते तरी हिंदी आणि इंग्लिश येणं पण आवश्यक असतं. तसेच सांस्कृतिक, राजकीय, आर्थिक आणि सामाजिक विषयांवर घडामोडी लिहिण्याची तुम्हाला अनुभव असावा किंवा तुम्हाला जर ती आवड असेल सामाजिक विषयांवर लिहिणं, राजकीय विषयांवर लिहिणं, आर्थिक विषयांवर लिहिणं, तर जरूर इथे तुम्ही अप्लाय करा. यांनी ईमेल ID दिलेला आहे, तो ईमेल ID मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. दोन्ही रिक्वायरमेंटसाठी ईमेल ID मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, Whatsapp चॅनलवर पण देणार आहे. Whatsapp चॅनल जरूर जॉईन करा, तिथे बऱ्याच रिक्वायरमेंट मी शेअर करत असते. काही आणखीन काही वेगवेगळ्या प्रकारच्या रिक्वायरमेंट मराठी लेखक किंवा marathi content writer करू शकतात, सो तिथे त्या रिक्वायरमेंट शेअर करत असते. तर ही पहिली रिक्वायरमेंट झाली. अनुभवाची त्यांनी काही अट लिहिली नाहीये, तर तुम्ही 6 महिने तर 2-2.5 वर्ष जर अनुभव असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. डिजिटल मार्केटिंग एजन्सीमध्ये थोडा लिहिण्याचा अनुभव असेल तर जरूर इथे अप्लाय करा.
दुसरी जी रिक्वायरमेंट आहे तीही पुण्यात आहे. त्यांचं लोकेशन आहे नवले ब्रिज, वडगाव बुद्रुक, ओमकार नंदन. सो या लोकेशनवर तुम्हाला पूर्ण वेळ काम करणं अपेक्षित आहे. त्यांनाही मराठी content writer हवेत. डिजिटल मार्केटिंगची आवड आणि ज्ञान असावं, म्हणजे थोडे अनुभवीच यांना हवे आहेत. मराठी लिखाण चांगलं करता आलं पाहिजे, हायटेक आणि क्रिएटिव्ह विचार करता आलं पाहिजे. बघा, content writing जरी तुम्ही करत असला तरी तुमचं अपग्रेड नॉलेज असणं खूप महत्वाचं असतं. वेगवेगळ्या गोष्टी असतात ज्या तुम्हाला माहिती पाहिजेत. त्यामुळेच कंटेंट रायटिंग वर्कशॉपमध्ये मी या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तसेच आणखीन नवीन नवीन काही गोष्टी कळल्या तर आम्ही ग्रुपवर टाकत असते, जेणेकरून तुम्हाला ते नॉलेज अपग्रेड होत राहील आणि तुम्हाला माहिती मिळत राहील. सो कोणाला वर्कशॉप जर करायचं असेल content writing तर मला लिंक मधून जरूर संपर्क करू शकता. त्याच्यानंतर स्टार्टअप. आता डिजिटल मार्केटिंग एजन्सी जरी ही असली तरी ही नवीन डिजिटल मार्केटिंग एजन्सी आहे, जे स्टार्टअप आहे. तर स्टार्टअप बरोबर काम करण्याची तुम्हाला इच्छा असेल तर काम काय असेल? Video script, social media post, वेबसाईटसाठी लेख लिहिणं, स्टार्टअप उद्योग क्षेत्राशी संबंधित माहितीपूर्ण लेख लिहिणं. सो बघा, तुम्ही लेख जे लिहितायत, माझे स्टुडंट तुम्ही जर ऐकत असाल तर डिजिटल मार्केटिंग एजन्सीमध्ये पण लेख लिहिण्याची अपेक्षा असते. तर जरूर तुम्ही जर पुण्यातले लेखक आहात तर इथे अप्लाय करा. उद्योग क्षेत्राचा अभ्यास करून विविध प्रकारची माहिती गोळा करणं, रिसर्च करणं इन शॉर्ट, आणि ऍड कंपनीसाठी स्लोगन आणि हेडलाईन लिहिणं. सो अशा पद्धतीचं काम आहे, फुल टाइम काम आहे. आणि जे लोकेशन दिलंय मगाचं नारायणपेठ आणि आताचं वडगाव बुद्रुक, इथे जाऊन काम करणं आहे. वेळ साधारण 10 ते 6, 6:30 अशी वेळ असते कामाची. आणि चांगली इच्छा, यांनी पण ईमेल ID दिला आहे, तो ईमेल ID पण इथे डिस्क्रिप्शन मध्ये आहे आणि आपल्या Whatsapp चॅनलवर पण आहे. सो दोन्हीकडे ओपन आहे. नीट अप्लाय करा. अप्लाय करण्याचा फॉर्मॅट मी ऑलरेडी त्या व्हिडिओत सांगितला आहे, तशा पद्धतीनेच अप्लाय करा, तुम्हाला फायदा होईल. काही जण फक्त एका ओळीमध्ये लिहून पाठवतात, तसं करू नका. जर अशा पद्धतीने तुम्ही अप्लाय केलं तर तुम्ही एलिजिबल असाल तर तुम्हाला नक्कीच रिप्लाय येईल. So all the best.